Vrishabh rashi जानेवारी 2026 Masik rashifal. Vrishabh rashi 2026 नववर्षाचा पहिला महिना जानेवारी महिना अवघ्या काही दिवसातच सुरू होणार आहे. सध्या 2025 वर्षाचे शेवटचे काही दिवस शिल्लक आहेत. अशा जानेवारी महिना कसा जाणार याची उत्सुकता तुम्हाला असेलच. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलो तर ग्रह आणि नक्षत्रांच्या राशी बदलांमुळे जानेवारी महिना हा खूप खास असणार आहे. जानेवारी 2026चा महिना हा तुमच्यासाठी कसा असेल चला जाणून घेऊ. ज्योतिषशास्त्रानुसार जानेवारीचा महिना वृषभ राशीसाठी लक्षणीय यश देईल. या महिन्यात तुमचा आर्थिक अंदाज संपत्ती आणि स्थिर उत्पन्न वाढीसाठी उत्कृष्ट दिसत आहे, ज्यामुळे तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला समृद्ध होणाऱ्या राशींपैकी एक आहात. 2026चे Rashi bhavishya तुमचे ज्ञान वाढवण्याचा सल्ला देते. जर 16 तारखेच्या आसपास प्रवास किंवा अध्यापनाची संधी आली तर ती लगेच हो म्हणा, कारण ती तुमच्या भविष्याचे दार उघडते. 2026च्या या वर्षाचा पहिला महिना स्थिरता आणि सकारात्मक परिणाम घेऊन येईल. तुमच्या कल्पना किंवा योजना प्रत्यक्षात आणण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. जीवनाच्या प्रत्येक पैलूत तुम्हाला नवीनता दिसेल. तुमच्या कठोर परिश्रमाचे आणि इतरांच्या पाठिंब्याचे फळ तुम्हाला मिळेल. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत काही आव्हाने येऊ शकतात, परंतु तुम्ही त्यावर मात कराल आणि तुमच्या वागण्याने मने जिंकाल. या वर्षाची सुरुवात कुतूहल आणि सतर्कतेने होते, ज्याचे मार्गदर्शन तलवारीच्या पानाने केले जाते, जे नवीन कल्पना, प्रामाणिक संभाषण आणि मानसिक स्पष्टतेचा महिना आमंत्रण देते. ही गतीपूर्वीची ठिणगी आहे, जिथे निरीक्षण आणि शिकणे कृतीपेक्षा प्राधान्य देतात. तुम्हाला प्रेरणाची लाट किंवा नवीन दिशा शोधण्याची इच्छा जाणवू शकते, परंतु येथे ऊर्जा असूनही रचनात्मक आहे. ती प्रश्नांबद्दल आहे, निष्कर्षांबद्दल नाही. माहिती काळजीपूर्वक गोळा करा, बोलण्यापेक्षा जास्त ऐका आणि जे साध्य करण्यासारखे आहे त्याकडे मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. जर तुम्ही घाई केली तर गैरसमज समोर येऊ शकतो, म्हणून तुमचे शब्द विचारशील आणि अचूक ठेवा. हे कार्ड सत्याद्वारे धैर्याला प्रोत्साहन देते. तुम्हाला जे म्हणायचे आहे ते सांगा आणि तुम्ही जे बोलता तेच म्हणा. महिन्याच्या अखेरीस तुकडे जुळू लागतात, हे दर्शविते की जागरूकता स्वतः प्रगतीचा पाया कसा असू शकते. वृषभ राशी या महिन्यात तुम्हाला काय अडचणीत आणत आहे आणि त्या मर्यादा जितक्या स्थिर आहेत तितक्या स्थिर आहेत का यावर बारकाईने लक्ष ठेवण्यास सांगितले जाते. हा महिना तुमच्या आयुष्यातील विविध क्षेत्रांमध्ये वाढ, आत्मनिरीक्षण आणि सकारात्मक गती यांचे मिश्रण घेऊन येतो. या महिन्यात ग्रहांच्या हालचाली विशेषतः तुमच्या 8व्या, 9व्या आणि दुसऱ्या भावात तुम्हाला खोलवर जाण्यासाठी, कायमचे संबंध निर्माण करण्यासाठी आणि सुज्ञ निर्णय घेण्यास आमंत्रित करतात. करिअरच्या बाबतीत महिन्याची सुरुवात तुमच्या 8व्या भावावर जोरदार भर देऊन होते.
कारण रवी, मंगळ, बुध आणि शुक्र सर्वजण येथे जमतात. या ऊर्जेमुळे जानेवारीचा पहिला भाग कामाच्या ठिकाणी थोडा तीव्र वाटू शकतो. कदाचित तुम्ही लपलेल्या समस्या उलगडत असाल, ऑफिसच्या राजकारणाशी व्यवहार करत असाल किंवा पडद्यामागे काम करत असाल. जर तुम्ही यशाची आशा करत असाल तर विश्वास ठेवा की तुमच्या गुप्तहेरासारख्या प्रवृत्ती आता अधिक तीक्ष्ण आहेत. 12 जानेवारीच्या सुमारास शुक्र तुमच्या नवव्या घरात प्रवेश करतो. त्यानंतर जवळून येतो रवी आणि मंगळ 14 आणि 15 तारखेला. या बदलामुळे गोष्टी बऱ्याच प्रमाणात हलक्या होतात. तुम्हाला तुमचा आत्मविश्वास परत येत असल्याचे जाणवेल आणि नवीन प्रशिक्षण, प्रवास किंवा अगदी नवीन प्रकल्पासाठी प्रेरित होऊ शकता. महिन्याच्या पहिल्या भागात तुम्ही तुमची ध्येय आणि स्वप्ने साध्य करण्याची आकांक्षा बाळगता. मकर राशीतील ग्रह तुम्हाला ऊर्जेला आणि करिश्माला साथ देतात. तुमच्या राशीतील युरेनस तुमच्या स्वतःच्या ओळखीची, स्वतःला वेगळे दाखवण्याची इच्छा अधिक प्रबल करतो. जानेवारी 2026 मध्ये होणाऱ्या ग्रहांच्या संक्रमणामुळे वृषभ राशीसाठी नवीन करिअरच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. शिवाय आर्थिक आरोग्य चांगले राहील. तथापि अचानक नफा होण्याऐवजी हळूहळू फायदा होईल. कामाच्या ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे, म्हणून तुमच्या वागण्यात संयम ठेवा. आर्थिकदृष्ट्या हा महिना संयम आणि विचारपूर्वक प्रयत्नांसाठी अनुकूल आहे. अचानक नफा मिळवण्याची शक्यता कमी आहे, परंतु संयम आणि योग्य निर्णय घेतल्याने दीर्घकालीन फायदे मिळू शकतात. सामाजिक क्षेत्रातील अनुभवी किंवा वरिष्ठ व्यक्तींचे मार्गदर्शन आर्थिक बाबींमध्ये उपयुक्त ठरेल. नवीन गुंतवणूक किंवा उपक्रमांमध्ये घाई करू नका, यामुळे भविष्यातील नफा सुरक्षित होईल. शिक्षण आणि करिअरच्या बाबतीत हा महिना प्रगतिशील राहील. तांत्रिक शिक्षण, कौशल्य आधारित कार्यक्रम आणि ललित कला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवीन संधी निर्माण होऊ शकतात. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवण्यासाठी अतिरिक्त सराव आणि प्रशिक्षण फायदेशीर ठरेल. एकाग्रता आणि दृढनिश्चय राखल्याने तुम्हाला इच्छित निकाल मिळविण्यात मदत होऊ शकते. या राशीखाली जन्मल्यांसाठी जानेवारी महिना अनेक प्रकारे विशेष आणि फलदायी ठरेल. तिसऱ्या घरात शनीचा प्रभाव बुध आणि मुलांच्या भावावर पडल्याने धैर्य, शौर्य आणि बुद्धिमत्ता वाढेल. तुमच्या मुलाच्या तांत्रिक शिक्षण, करिअर आणि भविष्याशी संबंधित बाबींमध्ये सकारात्मक परिणाम दिसून येतात. मुले होऊ इच्छिणाऱ्यांसाठीही हा काळ अनुकूल दिसतो. गुरु राशीवर शनीची दृष्टी पिता, गुरु आणि वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित योगांना सक्रिय करते. हे वडिलोपार्जित मालमत्तेतून मिळणारे फायदे, जुने वाद मिटवणे आणि पैशाच्या हस्तांतराचे संकेत देते. राहूचे रोजगार गृहात स्थान नोकरी, पदोन्नती आणि प्रशासकीय किंवा राजकीय क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता निर्माण करते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी क्षेत्रातील लोकांना विशेष लाभ मिळू शकतात. चौथ्या घरात केतूची स्थिती मनशांतीमध्ये थोडीशी घट करेल आणि कामात बदल होण्याची शक्यता आहे, म्हणून तुम्ही घाईघाईने निर्णय घेणे टाळावे. दुसऱ्या घरात गुरुग्रह असल्याने संपत्ती संचय, बचत आणि रिअल इस्टेट गुंतवणुकीसाठी मजबूत शक्यता निर्माण होतात. शुक्र, मंगळ आणि गुरुग्रहाची युती अचानक आर्थिक लाभ, गुप्त ज्ञान आणि वडिलोपार्जित लाभ दर्शवते, जरी आरोग्य आणि कौटुंबिक संतुलनाकडे लक्ष देणे आवश्यक असेल.
बुद्ध्यादित्य योग संपत्ती, मालमत्ता वाढवण्यासाठी आणि प्रलंबित कामे पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरेल. एकंदरीत हा काळ संपत्ती, करिअर, शिक्षण आणि भाग्यात वाढ दर्शवितो. एकंदरीतच जानेवारी 2026चा हा महिना वृषभ राशीसाठी आत्मनिरीक्षणात्मक वाढीचा आणि नूतनीकरणाचा काळ आहे. या महिन्यात ग्रह तुम्हाला तुमच्या आतील जगात डोकावण्यास आणि लपलेल्या शक्तींना उजागर करण्यास प्रोत्साहित करतात. नवीन वर्ष तुमचे स्वागत तुमच्या वैयक्तिक जागेत बदल घडवून आणण्याच्या संधीसह करते, शांती आणि सर्जनशीलतेचे वातावरण निर्माण करते. जर तुम्ही तुमच्या रणनीतींमध्ये बदल करण्यास मोकळे राहिलात तर व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण प्रगती शक्य आहे. महिन्याच्या मध्यात बुधग्रहाचा प्रभाव फलदायी संवादांना समर्थन देतो, ज्यामुळे तो नेटवर्किंग आणि सहयोग करण्यासाठी एक उत्तम वेळ बनतो. भावनिक संबंध अधिक खोल आणि अर्थपूर्ण बनल्याने प्रेमसंबंध अधिक दृढ होऊ शकतात. जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्ही अशा व्यक्तीला आकर्षित करू शकता जो भविष्यासाठी तुमची मूल्ये आणि दृष्टिकोन सामायिक करतो. आर्थिकदृष्ट्या सावधगिरीने पुढे जा. मोठ्या गुंतवणुकीला सुरुवात करण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. महिन्याच्या अखेरीस शुक्राची सौम्य ऊर्जा तुम्हाला स्वतःची काळजी घेण्याच्या दिनचर्येत गुंतण्यास आमंत्रित करते. पुढील वर्षासाठी तुमच्या ध्येयांशी तुमची ऊर्जा रिचार्ज करण्यासाठी आणि संरेखित करण्यासाठी ही वेळ स्वीकारा. लक्षात ठेवा, या महिन्यात संयम आणि चिकाटी ही तुमची सर्वोत्तम संपत्ती आहे. एकंदरीतच पाहता वृषभ राशीसाठी जानेवारी 2026चा हा महिना शुभ ठरणार आहे.